नमस्कार मंडळी, तर आम्ही निघणार आहोत गावाला जाण्यासाठी आणि आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत.
खूप जोरात पाऊस पडतोय.
तर बघू शकता बाहेर तुफान पाऊस पडतोय. अख्ख्या मुंबईमध्ये खूप जोरदार पाऊस आहे, सगळीकडेच पडतोय, कोकणात, मुंबईला. तर ॲज युजल नेहमीप्रमाणे देवेंद्र ऑफिसवरून आला की मग आम्ही निघणार आहोत गावी जाण्यासाठी. तर मी सगळी पॅकिंग वगैरे करून ठेवलेली आहे. आता फक्त देवेंद्र यायची वाट बघतोय.
मी घाबरतोय. आणि तुला मारू का? नाही, पाऊस आला, कोणीतरी थांबवा. पाऊस आला, कोणीतरी थांबवा ना.
3 hours later.
Ganpati Bappa Morya.
Googly googly.
आणि मला नाही दाखवलं.
हॅलो देवांग.
आई मला विसरतेस तू.
नाही रे विसरत. हाय कर. कुठे चाललो आपण सांग?
खेळ नाही, मांडवा.
खेड कुठे? हां, आपण कुठे?
गावाला आपण. आई तिथं खड्डा.
तर इथे बघू शकता की एका बापाची घालमेल. आपण ड्राईव्ह करताना आपली दोन्ही मुलं सेफमध्ये असावी यासाठी पूर्ण सेटिंग चाललेली आहे पाठीमागे.
कुठनं जायचं आधी?
तर आरवला झोपवलं आणि देवांकला पूर्ण सेटिंग करून देतोय एकदम सेफली झोपण्यासाठी.
नाही.
जाऊन पाय जरा मागे घे. पाठी बंद करतोय.
मला काय कर गाई.
गुगली गुगली.
बबली बबली बबली.
बाबली एपिक एपिक कुठे वाचला? ढिंक चिकिंग ढिंक चिकिंग ढिंक चिकिंग ढकड टकी टकडी.
तर आता अर्नाळा घाट आहे ना, अभयारण्य, ते आम्ही क्रॉस केलेलं आहे. तर आता मानगाव क्रॉस केलं आहे थोड्या वेळापूर्वी आणि आता इथे बघू शकता की बारीक बारीक पाऊस पडतोय. निघाल्यापासून आत्ता भेटलाय पाऊस, नाहीतर आपल्या इकडे ठाण्याला वगैरे खूप पाऊस पडतोय.
काय काय ना?
छान.
थंड पाण्याची बॉटल लागेल ना. उठला कोण उठला? चला का झालं? चला या या. नाही ते या. झोपायचंय? झोपा झोपा. कुकडी ये मग चल ये ना. यायचं तर आहे आपलं, यायचं यायचं. अरे एक हे पडलं.
काय?
अरे घेतोय कुकडी.
परत.
चला झोपा. अय्यो अय्यो अय्यो.
गाड्या गाड्या फक्त. बुम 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 बुम. ककडी अच्छी.
बबली.
आता इथपर्यंत येताना काय वाटलंच नाही ना. टाइम पण ठीक म्हणजे.
बबली. आता आम्ही आहोत पोलादपूरला आणि आता वाजलेले सकाळचे 5:45 आणि आता चहा वगैरे पियालो. थोडंसं इथे थोडा रेस्ट करतोय देवेंद्र, म्हणजे एक 10-15 मिनटं. आणि आता मग इथून आपण निघू घरी जायला. मग परत भरणा नाक्याला आपल्याला थांबायचंच आहे दूध वगैरे घेण्यासाठी.
धीरे प्यार को बड़ा माझी कंबर. हा पण एक लाव ना. अरे ती मी काढ. आडू.
काय दूध पाहिजे? काय पाहिजे?
काय कायचे झोप झाली? अच्छी अच्छी. तर आता फॉग फॉग बघ किती आता. तरी अजून ते ह्याच्यात खाली गेलं की अजून जास्त दिसेल फॉग.
तो बघ ना, तिथे बघ ना.
इथून आता ह्याच्यामध्ये एवढं दिसत नाही का, हे ह्याच्यात दिसतंय असं. तर तुम्ही बघू शकता किती फॉग दिसतोय हा.
व्हिडिओ किती भारी येते
नाही झोपली.
झोपल.
गाई गाई. हा मग असं झोप, मग असं झोप. काय काय बाबडी, मी झोपायचं तर झोप ना. नाटकी काय करतो तू? उघडू, नाटकी नको करू.
वारा बघ ना, वारा किती भारी येते ना.
वारावा कसा सुटलाय.
असं वाटतंय मे महिन्याच्या सुट्टीला आलोय की गणपतीला ना. भारी वाटतंय एकदम.
ही गाड्या आहेत.
कुकडी.
बघतोय ना कसा
कुकडी कुकली कुकली.
गाडी गाडी गाडी.
आमच्या देवांक आज पहिल्यांदा उठलं नाही.
हा ना, आता इथे ह्या पॉइंटला येऊन उठतो.
आडू.
आता इथे बरोबर उठतो तो, त्याला जाग येते. वारं बघ.
अरे माझ्या हेच निघून जाते. तू काय करते ग? हे काय हा खाल्लं आईने खाल्लं नको आम्हाला काय. इथून आपण निघून गेलो म्हणून
ओके, हा लाईन होती म्हणून.
लाईन होती.
हा.
बापडी तू उठला नाही. हे नको आता, नको राहू दे.
अरे बोगदा गेला, आता तुला जाग नाही आली तर त्याच्यात काय करणार?
अरे जाऊ दे.
आता आपण बघ चहा दूध घ्यायचंय, आजीला खाऊ घ्यायचंय, खारी बटर.
अरे पण आता ना ते आपण ते कुडोशी गेलं ना की आपण तिथं आपण बाहेर उतरूयात.
ऐक ना, हे बघ ना, ते ना पाऊस पडतो ना मागच्या वर्षी, आता मागच्या वर्षी पडेल तो धबधबा आहे ना, ते धबधबा तो तिथंच दुकान आहे तो.
हा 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 धबधबा. हा हा का?
हा,
तू धबधब्यावरती काय करणार?
ते तिथं आपण एकदा हा पण माहिती आहे, पण तिथं आपण एकदा गेलेलो
पण धबधबा अजून चालू नाही झाला ना. हा ओके. ते धबधब्यावरती तू आंघोळ केलेली ते?
ना, तेव्हा नाही, त्या दुकानावरती तेव्हा तो बंद होता.
हा
हा का? ठीक आहे, मग आता काय करणार?
ते आपण गावाला पोहोचतानाच तिथं दिसलेला.
हा
ओके.
गावावरून शिवाजीनगरला जात होतो.
Nice trip.
आम्ही आंबे आणायला, खेकडे आणायला चाललोय आणि खायला चाललोय.
बबडी, पण उन्हाळ्यामध्ये
उन्हाळा आहे ना, तर पहिल्यांदाच उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतोय. मागच्या वर्षी पण पडला होता मे महिन्यात, पण ह्या टायमाला जास्त आहे ना, तर दोन्ही भेटणार, खेकडे आणि आंबे. पहिलाच उन्हाळा असा असणार.
तेच म्हणत होतो.
ओके.
अरे.
ते काय आणते.
रविवारी भेटेल की परत.
हो.
हम्म.
चांगलं बारीक आहेत का मग जाड आहेत?
बारके.
बारके, हा, तेच बारकेच बरे आहेत.
चांगले.
बारकेच चांगले लोक घेतात जास्त. या नंतर दुपारची एक फेरी झाली ते घेऊन जाऊ, कारण की पावसाचं काय आमचं पण नक्की नाही.
नाही, नाही.
थांब.
5-6 दिवस शेवट बच्चे खायला भेटेल.
हे बाय, हे घेऊन जा. हळू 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 जा, हळू जा, तिकडून पडू.
तर आता मच्छी वगैरे घेतली आहे आणि आता घरी जाऊया, कारण आज वेनसडे होता. तर नमुताईसुद्धा म्हणजे देवेंद्रची बहीण आणि सुची उमंग म्हणजे तिची मुलं, देवेंद्रचे भाचा भाची ते सुद्धा आहेत तिकडे.
ते डॉगी येईल, पळा, डॉगी येईल, पळा.
तर मग म्हटलं जेवण आता दुपारला काय बनवायचं, म्हणून मच्छी घेतली होती.
जा. पाणी बघ किती वाटतं.
काय एक पण डोंगर नाही दिसत आहे.
इकडे मंदिर आहे. मी आधीच बोललो व्हिडिओ काढ. Back side.
बाबा.
बाबा प्रीतम.
काले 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 करवंद. बाबा, एक एक करवंद काढून देणार त्याच्यातला. हा.
देतोय देतोय, आवाज करून.
हा, मग दाखव दाखव.
टिंग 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 टिंग. द्या करवंद मला.
एक फोटो. काय खात?
चला कुठे चिक पुसतो, डाग नाही जाणार.
काय?
करवंद.
कसं लागतंय? आंबट आहे की गोड आहे?
आंबट आहेत.
आंबट आहे, गोड भेटणारच आता.
गोल.
इथं पुस ना असं टिश्यूला.
हा पप्पा पुढच्या हप्त्यात येणार आहेत.
तर आता आम्ही घरी पोचू आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया, कारण
हा.
तू पण पाहतेस.
ब्लॉग खूप मोठा होईल. आणि भेटूया मग नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.